सोलापूर झाले खड्डेपूर. भैया चौकात तर पावसामुळे कहरच. पुढारी आणि प्रशासन कुठे आहे? नागरिकांचा संतप्त सवाल.
गुरुवारी पहाटे पावणे चार ते साडेचार या दरम्यान सोलापूरसह परिसरात मुसळधार पावसानं सोलापूरकरांना झोडपलं. पण अगदी पहाटेची वेळ असल्यामुळं सोलापूरकर साखर झोपेत होते. परंतु विजांचा कडकडाट आणि पावसांचा जोरदार आवाज यामुळं अनेकांना जागही आली. जवळपास तासभर धो धो पाऊस कोसळत होता. यामध्ये सकल भागात पाणी साचू लागलं. नेहमीप्रमाणे स्टँड परिसर, थिएटर परिसर, हरिभाई देवकरण प्रशाला आणि पूर्व भागात काही ठिकाणी रस्त्याला डबक्याचं स्वरूप आलेलं पाहावयास मिळालं. भैया चौकात तर या पाण्यामुळं दाणादाण उडाली. थोडा पाऊस पडला तरी भैया चौकात नेहमी पाणी साचतं आणि गेली पंचवीस तीस वर्ष हे दृश्य येथील नागरिकांना आणि ये जा करणाऱ्यांना नवीन नाही. त्यातच या रस्त्यावर छोटे मोठे खड्डे झालेले आहेत. त्यामुळं वाहनधारकांना जीव मुठीत घेऊन वाहन चालवावं लागतं. यातच अपघात झाल्यास याला जबाबदार कोण असा सवाल आता विचारला जातोय. मोठ्या मोठ्या गोष्टी करणारे पुढारी आणि कामाचा पुळका असल्याचं आव अण्णा भासवणारे प्रशासन आता काय करीत आहे असा संतप्त सवाल येथील नागरिकांकडून विचारण्यात येतोय.
सोलापुरातील सर्वोत्तम लोकेशनवर ओपन प्लॉट्स, विजापूर रोड, सोरेगाव येथे पी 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 कॉलेजजवळ बंगलोज व ओपन प्लॉट्सची सुरेख scheme. Sahyadri Park, Akkalkot Road, open plot row houses, Mallikarjun Nagar येथे श्री स्वामी समर्थ पार्क, पुणे रोड, बाळे येथे बसवनगर, न्यू विडी घरकुल कुंभारी येथे अक्कलकोट रोड येथे open plots, N A T P मंजूर लेआउट, स्वतंत्र सात बारा उतारा, दहापेक्षा जास्त बँकांचा सहभाग. सोलापुरात फ्लॅट घेण्यासाठी उत्तम कनेक्टिव्हिटी असलेले लोकेशन्स आम्ही तुम्हाला देत आहोत, याचा फायदा करून घ्या. एक नाही, चार चार लोकेशन. आजच संपर्क करा. श्री वास्तू डेव्हलपर्स अँड कन्स्ट्रक्शन्स. तुमचे स्वप्न हेच आमचे ध्येय. Contact zero two one seven two three double zero one zero three, eight double four double six two one zero zero three, eight double four double six three one zero zero three.